वीणा संस्कृती व कला वारसा यांचे जतन व्हावे, भारतीय समाजात याची जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने विना वेणू आर्ट फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर राधिका यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी आणि पालकांसोबत फुलांनी होळी खेळत रंगोत्सव उलवे येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संस्कृतीत होळी म्हणजे जीवनाचा प्रत्येक रंग असतो. हा रंग जीवन जगण्यासाठी नवीन उत्साह व प्रेरणा देत असतो. संगीत आणि वीणा हे सुद्धा अत्यंत सुंदर आणि प्रभावी रंग आहेत. हीच बाब लक्षात घेऊन आम्ही रंगवीणा रंगोत्सव साजरा करीत असल्याचे फाउंडेशनच्या संस्थापिका आणि संचालिका डॉक्टर राधिका वीणा यांनी यावेळी सांगितले. प्रारंभी विना वेणू आर्ट फाउंडेशनच्या रंगोत्सव कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मंत्रपाठ करत विचित्र वीणेची मनोभावे पूजा केली. त्यानंतर विद्यार्थ्यांना विचित्र वीणेचे गूढ आणि रहस्य सांगत विद्यार्थी यांनी विचित्र वीणा वादन कसे करायचे, ते का करायचे याचे ज्ञान फाउंडेशनच्या सदस्या आरोही बुधकर यांनी देत विद्यार्थ्यांना विचित्र वीणा वादन करायला शिकवले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी फुलांनी होळी खेळली. रंगवीणा रंगोत्सव हा कार्यक्रम वीणा युग आनंद हा कार्यक्रमाचा भाग असून विचित्र वीणेचा आणि भारतात सर्व वीणेचा प्रचार आणि प्रसार करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश असल्याचे संस्थापिका डॉक्टर राधिका यांनी सांगितले. यावेळी विद्यार्थी आणि पालकवर्ग यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत रंगोत्सवाचा आनंद घेतला. व्हिडिओ जर्नलिस्टसह ऋषिकेश म्हात्रे, उलवे, NWS SHAHI.